पहिल्यांदा बघतो आयुष्यात. हा, आयुष्यपत. हाय बडी. कुठे आहे?
Hello and welcome to my mini blog. पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. I hope सगळ्यांनी प्रिव्हियस पार्ट्स पाहिले असतील, नसतील पाहिले तर आपल्या चॅनलवर जाऊन अवश्य पहा. आत्ताच आपण वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पाहिले. त्यानंतर इथं आहे ससा. ससासोबत राहत आहे पोपट. दोघांची छान मैत्री जमलेली आहे. काही पक्षी तुम्हाला पिंजऱ्यात नव्हे तर झाडांवरती पाहायला भेटतील. आणि इथे पहा, वानर भाऊ भेटलेले आहेत आपल्याला. अशा प्रकारे आणखी बरंच काही बघायचं आहे आपल्याला, त्यासाठी तुम्हाला मला भेटावं लागेल व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये. प्लीज कमेंट करून मला जरूर सांगा व व्हिडिओ जर आवडत असतील तर एक लाईक करा. भेटूया पुन्हा, बाय, काळजी घ्या.